नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावात निकालापूर्वीच गुलालाचा फिवर. राष्ट्रवादी काँग्रेसच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी मुख्य चौकात लावले आमदार शशिकांत शिंदे यांच्या विजयाचे बॅनर. लोकसभा निवडणुकीच्या निकालाला अवघे काही तास उरले असताना सातारा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांचा विक्रमी मताधिक्याने विजयी होणार हा ठाम निश्चय मनाशी करून पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते कोरेगाव तालुका राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्ष विद्यार्थी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रीतम बर्गे व सामाजिक उपक्रमात अग्रेसर असणारी दिनेश सनस यांनी शहरातील मुख्य आझाद चौकात खासदार साहेब अभिनंदन असा भला मोठा शुभेच्छापर फलक लावून आमदार शशिकांत शिंदे यांना विजयाच्या शुभेच्छा दिल्या. या फलकाची कोरेगावसह संपूर्ण मतदारसंघात चर्चा आहे. सातारा लोकसभा मतदारसंघातील निवडणूक ही अत्यंत चुरशीची झाली. देशपातळीवर सर्वच राजकीय पक्षांचे या मतदारसंघाकडे लक्ष लागले आहे. लोकसभेसाठी महायुतीचा उमेदवार जाहीर होण्यापूर्वी महाविकास आघाडीने आमदार शशिकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर केली होती. त्यानंतर उदयनराजे भोसले यांना महायुतीकडून उमेदवारी मिळाली. सातारा लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उदयनराजे भोसले विरुद्ध महाविकास आघाडीचे शशिकांत शिंदे यांच्यामध्ये चुरशीची लढत झाली. आमदार शशिकांत शिंदे यांच्यासाठी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी जाहीर सभा घेतल्या, तर उदयनराजे भोसले यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सभा घ्यावी लागली. मतदानानंतर या दोघांपैकी कोण निवडून येणार याबाबत अंदाज बांधले जात आहे. तुतारी की कमळ अशी चर्चा रंगली असतानाच कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची राजधानी असलेल्या कोरेगाव शहरात आमदार शशिकांत शिंदे यांच्या विजयाचा एक भला मोठा बॅनर आझाद चौकात झळकला आहे. निकालापूर्वीच कोरेगाव शहरात सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गाच्या शेजारीच लावलेला हा बॅनर सध्या सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. शशिकांत शिंदे प्रचंड बहुमताने विजयी झाल्याबद्दल अभिनंदन असे या बॅनरवर लिहिले आहे. या बॅनरची सध्या जिल्ह्यात चर्चा रंगली आहे. लोकसभा निवा निकालाला अजून काही तास बाकी असतानाच कोरेगाव शहरासह सातारा लोकसभा मतदारसंघातील प्रमुख शहर आणि गावामध्ये आता बॅनरचे युद्ध सुरू झाले आहे. या बॅनरमुळे लोकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. एकूणच कोरेगाव शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये उत्साहाचे वातावरण असून गुलालाचा फिवर आहे.